नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पुस्तकांसंबंधीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आज मी बोलतोय तेव्हा लोकसभेच्या सात फेऱ्यांमध्ये होणाऱ्या मतदानापैकी सहावी फेरी संपलेली आहे. अशा वेळेला काल परवापर्यंत आवेशात बोलणारे जे सगळे मोठे शूरवीर मोदी विरोधक होते त्यांच्या फुग्यातली हवा हळूहळू कमी होताना दिसते आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले इत्यादींकडे तुम्ही बारकाईने बघितलं किंवा एकूण राष्ट्रीय राजकारणातले जे चेहरे आपण बघतो, ओळखतो आणि ज्यांची मोदी विरोधक अशी ओळख आहे, अशा सगळ्या राजकीय नेते आणि पक्षांची हवा हळूहळू उतरत चाललेली आहे. आणि प्रत्येकाला आता चार जून नंतरचं आपलं भविष्य काय याची चिंता सतावायला लागलेली आहे. ते त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि देहबोलीतून दिसायला लागलेलं आहे, दिसायला लागलेलं आहे. आणि म्हणून आज जो मी विषय तुमच्यासमोर मांडणार आहे तो थोडा वेगळा आहे. वेगळा अशासाठी की जे जिंकणार आहेत ते जिंकतील, आपापल्या मतदारसंघात जिंकतील, जे पक्ष जिथे जिंकायचे तिथे जिंकतील, ज्यांचा पराभव व्हायचा आहे तो पराभव होईल. पण त्यापेक्षाही या निवडणुकीचं ऐतिहासिक वैशिष्ट्य काय असेल तर ही निवडणूक माझ्या मते अनेक राजकीय पक्षांना संपवणारी ठरणार आहे. तर दुसरीकडे ही निवडणूक अनेक राजकीय पक्षांना नव्याने उभारी देणारी सुद्धा असू शकते. गंमत अशी आहे की या निवडणुकीत अनेक पक्षांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे की पुढल्या वेळेला हे पक्ष निवडणुकीत असतील की नाही. जे पक्ष राष्ट्रीय मानले जातात, दोन चार आठ दहा राज्यांमध्ये ज्यांच्या शाखा आहेत, थोडीफार ताकद आहे, असे पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून शिल्लक राहणार आहेत का? मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दुफळी होण्यापूर्वी निवडणूक आयोगाने Communist Party of India C P I आणि तुमचा तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांना जो राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा दिलेला होता, मान्यता दिली होती, ती काढून घेतली. दुसरीकडे त्याचवेळी निवडणूक आयोगाने आम आदमी पक्ष हा दिल्ली आणि पंजाबपुरता मर्यादित असूनही त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली. याचं कारण चार राज्यामध्ये काय ती थोडीफार ताकद आवश्यक असते मान्यता मिळवण्यासाठी, तेवढा टप्पा आम आदमी पक्षाने गाठला होता. तर तृणमूल पक्ष, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पक्षांनी दोन राज्यापेक्षा अधिक ठिकाणी प्रादेशिक पक्ष म्हणून मिळालेली मान्यतासुद्धा गमावलेली होती. आज घडीला शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा दुफ दुभंग झालेला आहे, पण तो एकत्रित असतानाच महाराष्ट्र आणि नागालँड या दोन राज्यापुरता प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळालेला पक्ष होता. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया ही तमिळनाडू आणि केरळ या दोन पक् राज्यापुरती प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळालेली पार्टी आहे. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की आगामी लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील चार जूनला, तेव्हा कुठल्या कुठल्या पक्षाला किती जागा लढवल्या आणि किती जागा जिंकल्या यापेक्षाही महत्त्वाची बाजू जर काय असेल तर ती गोष्ट म्हणजे त्यांना त्या त्या राज्यामध्ये मिळाली मिळालेली मतांची टक्केवारी असेल. ज्या पक्षांना त्या एका राज्यापुरती काय चार का सहा टक्के मतं आवश्यक असतात तेवढी मिळवता आली तर त्या पक्षांना त्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळेल. आणि अशी काहीतरी चार राज्यामध्ये प्रादेशिक मान्यता असलेला जो पक्ष असतो त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणतात. आणि म्हणून मायावती हे नेहमी निवडून किती उमेदवार येतात याकडे ढुंकून बघत नाहीत, पण देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये डझनावारी उमेदवार पडायलाच मायावती उमेदवार उभ्या करतात, ज्यांची स्वखर्च करण्याची ताकद आहे, आपली आपली निवडणूक खर्च करण्याची ताकद आहे, अशा लोकांना मायावती बेधडक तिकीटं वा वाटून टाकतात. त्यांच्या आपापल्या क्षेत्रात जे काय काम आहे त्यानुसार त्या उमेदवाराला मिळणारी मतं ही प्रत्यक्षात व्यवहारी पातळीवर बहुजन समाज पक्षाच्या खात्यात जमा होतात आणि त्यावरच मायावतींनी आपल्या पक्षाची राष्ट्रीय मान्यता टिकवलेली आहे.
आजही तुम्ही बघाल तर महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीसपैकी बहुतांश मतदारसंघामध्ये मायावतींच्या पक्षाचे उमेदवार उभे दिसतील, पण मायावती एकही प्रचार सभा घेण्यासाठी महाराष्ट्राकडे फिरकलेल्या नाहीत. बिहारमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, अनेक राज्यात त्यांचे उमेदवार उभे आहेत. ते पक्षाची मान्यता आणि टक्केवारी टिकवण्यासाठी उभे आहेत. आणि म्हणून या निवडणुकीतून काय साध्य होणार आहे याकडे बघताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठले कुठले पक्ष किती उमेदवार उभे करतात यापेक्षाही त्या पक्षांना त्या त्या राज्यामध्ये किती टक्के मतं मिळवणं शक्य होतं आहे याला महत्त्व आहे. आणि म्हणून मी मध्यंतरी एक व्हिडिओ केला होता की एकनाथ शिंदेंनी महायुतीमध्ये अधिकाधिक जागा मिळवून बाजी जागा वाटपामध्ये अधिकाधिक जागा मिळवून बाजी मारली असं म्हटलं गेलं, पण तुलनेने त्यांच्या इतकेच आमदार अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहेत, पण त्यांनी अवघ्या पाच जागांवर समाधान मानलं आणि त्यातली सुद्धा एक जागा मित्रपक्ष म्हणून त्या महादेव जानकर यांना देऊन टाकली आणि ज्या चार जागा त्यांच्या वाट्याला आल्या त्या चार जागांमध्ये अजितदादांनी आपली सगळी ताकद झोकून दिली होती. जी काय मर्यादित साधनं असतील ती त्या चार मतदारसंघात लावली. याचं कारण अजितदादांचं लक्ष हे पक्षाला असलेली जी निवडणूक आयोगाची मान्यता आहे ती टिकवण्यासाठी होती. शरद पवारांनी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये दहा जागा मिळवल्या, सगळ्यात कमी जागा आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना शिवबाठाला एकवीस जागा मिळाल्या, काँग्रेसला दहा जागा मिळाल्या आणि काय असतील त्या दहा जागा, सॉरी सोळा जागा मला वाटते काँग्रेसला आणि दहा जागा शरद पवारांनी जिंकल्या. त्या शरद पवारांचं लक्षसुद्धा कमीत कमी सहा टक्के मिळवणं आणि महाराष्ट्रापुरती आपल्या पक्षाला किंवा आपल्या गटाला निवडणूक आयोगाची मान्यता मिळाली पाहिजे यासाठी शरद पवारांनी काळजी घेतलेली आहे. त्यामध्ये ठीक आहे, आवश्यक टक्केवारी अजितदादांनी घेतली तर अजितदादांना मिळालेलं जे घड्याळ हे निवडणूक चिन्ह आहे ते त्यांच्याकडे कायम राहील आणि शरद पवारसुद्धा सहा पाच टक्के आवश्यक मतं मिळवू शकले तर त्यांना मिळालेलं तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह हे त्यांच्या पक्षासाठी परमनंट होईल. जर तितके टक्के मतं मिळाली नाहीत तर उद्धव ठाकरे यांना मिळालेलं जे मशाल निशाणी आहे किंवा शरद पवारांना मिळालेली तुतारी फुंकणारा माणूस ही निशाणी आहे, ही त्यांच्या पक्षासाठी अधिकृत निशाणी म्हणून शिल्लक उरणार नाही. आणि हीच बाब जी महाराष्ट्रामध्ये फुटलेल्या दोन पक्षांच्या चार पक्षांसमोर आहे, तीच चिंता देशाच्या विविध राज्यामध्ये कमीत कमी तीस चाळीस लहान मोठ्या पक्षांसमोर असणार आहे. काही पक्षांना आपली राष्ट्रीय मान्यता टिकवायची असेल, काही पक्षांना आपली त्या त्या राज्यापुरती प्रादेशिक पक्ष म्हणून असलेली मान्यता टिकवायची असेल, ती मोठी गडबड आहे. आता लक्षात घ्या, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला गेल्या लोकसभा निवडणुकीत बंगालमधून एकही खासदार लोकसभेत निवडून आणता आला नाही. विधानसभेत तर त्यांची हालत आणखीन वाईट झाली. दोनशे चौऱ्याण्णव विधानसभेच्या बंगालच्या जागा आहेत, त्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला अवघा एक आमदार निवडून आणता आला, पण त्यांनी जवळजवळ दीडशे पावणे दोनशे उमेदवार काँग्रेसबरोबर जागा वाटप करून लढवले होते. याचं कारण त्यांना बंगालमध्ये आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून असलेली जी प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता टिकवायची होती, आमदार निवडून न्यायला बिघडत नाही, पण पक्ष म्हणून जी संघटना म्हणून मान्यता लागते ती टिकवण्यासाठी प्रत्येक निवडणुकीमध्ये आवश्यक तेवढी टक्केवारी मतांची मिळवावी लागते. बघायला गेलं तर आघाडी म्हणून डाव्या आघाडीचं केरळमध्ये सरकार आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मुख्यमंत्री तिथे आहे, पण बंगालमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सुपडा साफ झालेला आहे. पण तरीही एक प्रादेशिक पक्ष म्हणून आवश्यक असलेली मतं लोकसभा आणि विधानसभा या दोनही निवडणुकांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष बंगालमध्ये मिळवत आलेला आहे. पण तेवढी मतं आसाम असो, त्रिपुरा असो किंवा आणखीन बिहार किंवा मध्यंतरी गोवा या राज्यामध्ये असो, तृणमूल काँग्रेस पक्षाला मिळवता आली नाही. त्यामुळे ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस असं नाव असलं तरी ममता बॅनर्जींचा पक्ष हा निवडणूक आयोगाच्या लेखी फक्त बंगालपुरता मर्यादित आणि आसामपुरता मर्यादित दोन राज्यातला एक प्रादेशिक पक्ष आहे.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासमोर म्हणूनच लोकसभा निवडणुकीतली सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की आपले निवडून किती येतात त्याला किंमत नाही, त्यापेक्षाही आपल्याला महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत पाच सहा टक्क्यापेक्षा अधिक टक्के मतं मिळतात की नाही. समजा उद्धव ठाकरे यांना आठ नऊ टक्के मतं मिळाली आणि एकच खासदार निवडून आला तरीही महाराष्ट्रातला प्रादेशिक पक्ष म्हणून जी शिवबाठाला मान्यता आहे किंवा आजपर्यंत शिवसेना म्हणून पक्षाला धनुष्य बाणासकट जी मान्यता होती ती मान्यता उद्धव ठाकरे टिकवू शकतील. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा पंधरा जागा लढवलेल्या आहेत, महायुतीच्या नावाने लढवलेल्या आहेत, धनुष्यबाण चिन्हावर लढवलेले आहेत, नरेंद्र मोदी त्यांच्या प्र <coughs> प्रचाराला आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेला जी अठरा ते वीस टक्क्यापर्यंत मतं आजपर्यंत मिळत होती त्यातला मोठा हिस्सा दहा बारा टक्के एकनाथ शिंदे यांना मिळाला तर आपोआपच धनुष्यबाण आणि शिवसेना या दोनही गोष्टी एकनाथ शिंदे जनमतावर आपल्याकडे राखू शकले असा त्याचा अर्थ होतो. आणि एकनाथ शिंदे खरोखरच दहा बारा टक्के मतं मिळवू शकले आणि उद्धव ठाकरे यांना त्यांच्यापेक्षा अधिक टक्केवारी मतात मिळाली नाही तर मग धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव या दोन्हीवर निवडणूक आयोगाने दिलेला निकाल हा सुप्रीम कोर्टाला सुद्धा मान्य करावा लागेल. याचं कारण सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टात जी खटला चालू आहे त्या खटल्यामधला आक्षेप असा आहे की जन जनमताकडे न जाता निवडून आलेली जी डोकी आहेत त्यांच्या आधारावर एकनाथ शिंदेना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं हा आक्षेप आहे. तो लोकसभा निवडणुकीत जर अधिकची टक्केवारी एकनाथ शिंदे दाखवू शकले तर त्यांचा दावा सुप्रीम कोर्टालाही मान्य करावा लागेल, कारण तो दावा हा एकटा एकनाथ शिंदेचा नसेल तर मतदारांचा असेल की आम्ही कोणाला खऱ्या अर्थाने शिवसेना मानतो. जनमानसात एकनाथ शिंदे म्हणजे धनुष्यबाण असाच कल आहे की नाही याचा निर्वाळा या मतदानातून दिला जाणार आहे. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस या नावाने दोन पक्ष आहेत, पण एकाकडे घड्याळ हे अधिकृत चिन्ह आहे अजितदादांच्या गटाकडे. अजितदादांनी फक्त चार पाच जागा लढवल्या आहेत आणि शरद पवारांनी मला वाटते दहा जागा लढवलेल्या आहेत. अजितदादांच्या टक्केवारीपेक्षा शरद पवारांची टक्केवारी अधिक असेल तर मग अजितदादांचा सुप्रीम कोर्टामधला दावा दुबळा ठरू शकतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव शरद पवारांकडे सुद्धा आहे आणि त्या पक्षाचं चिन्ह बदललं असलं तरीही राष्ट्रवादी या नावावर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर अधिक मतं जर शरद पवारांच्या गटाने मिळवली तर अजित पवारांचा सुप्रीम कोर्टातला दावा ठिसूळ होऊन जाऊ शकतो. आणि म्हणून हे फक्त महाराष्ट्रापुरतं आपल्याला दिसत असलं तरी देशाच्या विविध राज्यांमध्ये गोष्ट तीच आहे. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेला शिवसेनेमध्ये दुफळी माजली तेव्हा शिवसेनेला जे मशाल चिन्ह देण्यात आलं त्याच्यावर बिहारमधल्या समता पक्षाने दावा केला होता. समता पक्ष म्हणून जो नितीश कुमार, जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केला होता तो अजूनही चालवणारे काही लोक बिहारमध्ये आहेत आणि त्यामुळे हे चिन्ह आपलं आहे असा दावा त्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात केला होता. तो फेटाळून लावण्यात आला एवढ्यासाठी की निवडणूक चिन्ह त्यांच्यासाठी राखीव असेल तर ते बिहारपुरतं आहे, बिहारच्या बाहेर मशाल हे चिन्ह कुठल्याही इतर पक्षाला निवडणूक आयोग देऊ शकतो. उदाहरणार्थ दोन प्रादेशिक पक्ष देशात असे नोंदलेले आहेत की ज्यांना एकच निवडणूक चिन्ह त्यांच्या राज्यापुरतं बहाल केलेलं आहे. चंद्रबाबू नायडू यांचा जो तेलुगू देसम नावाचा पक्ष आंध्र प्रदेशात आहे त्याचं निवडणूक चिन्ह सायकल आहे आणि तेच निवडणूक चिन्ह उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादवच्या समाजवादी पक्षाकडे सुद्धा आहे. पण अखिलेश यादवला आंध्र प्रदेशात उमेदवार उभा केला तर सायकल हे चिन्ह मिळू शकणार नाही, कारण आंध्र प्रदेशात समाजवादी पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून सुद्धा मान्यता नाही. आणि तीच उलटी गोष्ट चंद्रबाबू नायडूंच्या बाबतीत आहे. चंद्रबाबू नायडूंना उत्तर प्रदेशात सायकल या चिन्हावर निवडणूक लढवता येणार नाही. आणि म्हणून प्रादेशिक पक्ष असतील, छोटे पक्ष असतील, या सगळ्यांसाठी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला मिळणारी जी मतांची टक्केवारी आहे ही जपणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि म्हणून प्रत्येक निवडणुकीनंतर निवडणूक आयोग त्या त्या पक्षाला, नोंदलेल्या पक्षाला आणि मान्यताप्राप्त पक्षाला नेमकी किती टक्केवारी मिळालेली आहे मतदारांकडून, त्या पक्षाला आणि त्या चिन्हाला नेमकं किती मान्यता मतदार देतो यावर आधारित निर्णय निवडणूक आयोगाला करता येत असतो. म्हणून आपल्याला प्रादेशिक पक्ष किंवा राष्ट्रीय पक्ष म्हणून मिळालेली जी मान्यता आहे हे टिकवण्याची कसरत, आटापिटा प्रत्येक पक्षाला प्रत्येक निवडणुकीतून करावा लागत असतो. आत्ता ह्या लोकसभा निवडणुकीत एक प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता असलेला जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष आहे तो महायुतीत सहभागी झाला, पण त्याने एकही उमेदवार लढवला नाही. बिनशर्त पाठिंबा महायुतीला दिलेला आहे. अर्थात दक्षिण मुंबईची जागा महायुतीतर्फे मनसेच्या उमेदवाराला द्यायची, बाळा नांदगावकर यांना द्यायची, पण त्यांनी धनुष्यबाण निशाणीवर निवडणूक लढवावी अशी मागणी एकनाथ शिंदेंनी केली होती, ती राज ठाकरे यांनी धुडकावून लावली. याचं कारण आपण सतरा अठरा वर्षाच्या मेहनतीतून प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवली आहे. एखादी निवडणूक नाही लढवली तरी चालेल, पण निवडणूक दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढवायची नाही आणि लढवली तर आपल्याला टक्केवारी मेंटेन केली पाहिजे. हे राज ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कळत होतं. म्हणूनच महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला तरी विधानसभेमध्ये आपल्या आगगाडी इंजिन या चिन्हावर राज ठाकरेंना निवडणूक लढवायची आहे आणि त्यातून आपल्या पक्षाला मिळालेल्या चिन्ह टिकवण्यासाठी मतांची टक्केवारी मिळवायची आहे. तेव्हा या लोकसभा निवडणुकीत देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेल्या अठ्ठावीस तीस राज्यांमध्ये जे लहान मोठे चाळीस पन्नास पक्ष असतील त्या प्रत्येक पक्षाला मतदार किती कौल देतो, किती टक्के मतं देतो यावर त्या पक्षांचं भविष्य अवलंबून असणार आहे. त्यामुळे ही लोकसभा निवडणूक ती कि किती पक्षांना इतिहास जमा करून टाकते आणि किती पक्षांना नव्याने प्रादेशिक किंवा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता देते याकडेही बघणं आवश्यक ठरणार आहे.
पत्रकार, विश्लेषक ज्या दृष्टीने निवडणुकीकडे बघतात त्या दृष्टीने छोट्या मोठ्या लहान पक्षांना बघता येत नाही. त्यांना उमेदवार किती लढवायचे त्यापेक्षाही मतं किती टक्क्यांनी मिळवायची या प्राधान्याने निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे निवडून आलेल्या जागांकडे लोक बघतात, विश्लेषक बघतात, पण पक्षाच्या नेत्याला टक्केवारीकडे बघावं लागतं. लोक फुलं फळं बघतात, झाडाला आपली मुळं शाबूत ठेवावी लागतात. मतांची टक्केवारी म्हणजे मान्यताप्राप्त पक्षांसाठी त्या झाडाची पाळं मुळं असतात, ती जितकी घट्ट असतात तितकं त्या झाडाचं अस्तित्व मजबूत असतं आणि त्या आधारावर त्या झाडाला आपला विस्तार करता येतो. पक्षांना आपल्या टक्केवारीच्या बळावरच पुढची झेप घेणं शक्य होत असतं. आणि म्हणून चार जून मतमोजणी सुरू होईल, त्यानंतर देशातले किती राष्ट्रीय आणि राजकीय पक्ष इतिहास जमा होतात आणि किती पक्षांचं भवितव्य नव्याने उदयाला येतं हे बघणं इंटरेस्टिंग असेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.